कुणीही भडकवत असेल तरीही भडकू नका, जातीय सलोखा बिघडू देऊ नका. पुण्याच्या दौंडच्या वरवंडमधील कार्यक्रमात अजित पवार यांनी हे आवाहन केलं. आपल्याला सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन पुढे जावं लागेल असंही अजित पवार यांनी म्हटलं. सोबतच कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नका, वातावरण चिघळवू नका. पुण्यातील दौंडच्या यवतमधील राड्याच्या पार्श्वभूमीवर अजित पवार यांचंही आवाहन.
जरी कुणी कुणाला भडकवण्याचा प्रयत्न करत असला तरी तुम्ही भडकून जाऊ नका. मी आता यवतला येताना तेच सांगत होतो, अफवांच्यावर विश्वास ठेवू नका. आज कुणीतरी स्टेटस ठेवलं, कुठे मध्य प्रदेशमध्ये काही घडलं का नाही अजून माहिती नाही, मी माहिती काढायला सांगितली आणि ते ठेवल्यानंतर काहींच्या भावना दुखवल्या. लगेच काहींनी तिथं गर्दी करून काही तर थोडीफार तोडफोड केली, नुकसान झालं त्याचे पंचनामे करायला सांगितले. अरे कशाला कायदा हातात घेता? जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत कुणी मायेचा लाल, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भारतरत्न यांचं संविधान काही कुणी बदलू शकत नाही. सेक्युलर विचारधारा आपल्या महाराष्ट्राला, आपल्या देशाला पुढे न्यायचं म्हटलं तर 18 पगड जाती 12 बलुतेदारांना बरोबर घेऊन आपल्याला पुढे जावं लागेल. कुठेही जातीय सलोखा हा बिघडता कामा नये, अशा प्रकारे आपल्याला वागावं लागेल. कुठं कुणाच्या मनामध्ये वेगळ्या प्रकारची भावना निर्माण झाली तर त्याला चार गोष्टी समजून सांगण्याचं काम हे देखील आपल्याला त्या निमित्तानं करावं लागेल.
असणारे सामान्य लोक, नागरिक अनेक वर्षांपासून समाजामध्ये असणारा सलोखा हा मनामध्ये ठेवून तिथं कुठेतरी एक वेगळ्या प्रकारची भूमिका घेतली. पण एक कुठला तरी माणूस तो कुठल्या तरी Nanded का त्या भागातून आलेला इथं भाड्यावर राहत होता आणि मुद्दामून त्यांनी इतकं चुकीचं ट्विट तिथं केलं आणि त्याच्यात वातावरण परत गढूळ झालं. आणि मग ह्या लोकांवर तिथं कुठे ना कुठेतरी कारवाई झाली पाहिजे. पण तिथं हिंदू समाज आणि मुस्लिम समाज एकत्रित सगळे विषय सोडवण्याच्या भूमिकेत असताना तुम्ही तिथं मोठी सभा घेऊन जर वातावरण दूषित करत असाल हे योग्य नाही.